हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भाऊ बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर मित्रांनो, काय आपलं पण जेवण नव्हतं झालं. गेलतो तिकडे, ते गाडीवाल्याचा फोन आलता, तिकडे गेलतो. बोलावलं होतं त्यांनी, काय करायचं काय नाही म्हणून. आता त्यांनी इथून तिथून समधी गाडी खोलली मित्रांनो. त्यांना म्हणलं जरा अडचण येते म्हणलं पैशाची. तर ते म्हणलं पाहुणे अगोदर तरी सांगायचं असतं की इथं गाडी लावायला नाही जागा. आता हे काय करणार आहे, हे काम करावंच लागेल म्हणलं ते. तर मित्रांनो, त्याच्यामुळेच मी तुम्हाला सांगतो, काल मदत मागितली होती. तर एक दोन जणांचं असं म्हणणं आहे आपल्या म्हणजे युट्यूब फॅमिलीतूनच.
की मदत करू नका, की ह्यांची वेळ गेली की सरून लगेच मग उपारटं बोलत्यात, हे करत्यात ते करत्यात. तर बरोबर आहे मित्रांनो, उपारटे एवढे काळजाचे आम्हीच लोक आहे मित्रांनो. काय सांगायचं तुम्हाला, मी तर कधी कोणाला बोलत पण नाही एवढं मित्रांनो. आणि राहिला विषय यूट्यूबचा, तर मग 15-15 दिवस माझा व्हिडिओ बंद होतं. पण आता हेच आहे म्हणून तर व्हिडिओ काढतोय मित्रांनो मी. आणि कसं आहे, कुठल्या बी अडचणीत माणूस असल्यानंतर असते एक दोन चेष्टा करणारे, मस्करी करणारे. कारण की आपण मदत मागितलेली आहे, त्यातून त्यांना असं वाटतंय की मदत म्हणजे भरपूरच येणार आहे, अशी काय थोडी म्हणजे नॉर्मल नसते, लय मदत मोठी येते असं त्यांचं म्हणणं आहे की आम्ही वावरं घेऊ शकतोय, फ्लॅट बांधू शकतोय. तर समजा काय आहे ते समजा मी हिस्ट्री लावणार आहे, मदत मला किती मिळाली किती नाही, कुठल्या ताईनं दिली, कुठल्या मावशीनं दिली, कुठल्या दादानं दिली, किती मिळाली ती पण लावणार आहे मी. पण सध्याच्याला परिस्थिती आता मित्रांनो कशी आहे, आपण आहे अडचणीत आणि किती जरी केलं तरी आपण कुठला आहे, परगावचा आहे, जवळचा आहे का आपण, परगावचा आहे. तर परगावचा आहे म्हणल्यानंतर इथं काय आपला वशील आहे का, इथं कोण आपल्याला रुपया देणार आहे का? राहिला विषय पै पाहुण्याचा, पै पाहुणे तरी पावणार आहे ते का? असल्या वेळेस कोण कोणाला पावत नसतं मित्रांनो. जर माझंच हातपाय इथं चालत असतं, इथनं जर मला सुटका मिळली असती तर मला तुम्हाला मागायची पण मित्रांनो गरज पडली नसती. आता माझं गाव इथनं 200 किलोमीटर आहे. मी जर माझ्या गावात असतो तर मी तिथं काही ॲडजस्ट केली असती, हिकुंड तिकुंड गेलो असतो, फिरलो असतो, त्यानंतर ॲडजस्ट केली असती. फोनवर कोण देईन का मला सांगा? समोरासमोर गाठ पडल्यानंतर मग सांगा येतं आहे, बघा येतं आहे. पण फोनवर कोणी देईल का? फोनवर कोणी देत नसतं. आणि देणारे जी होती ती त्यांनी दिलं बी होतं, पण त्या आपल्या गरजा होता त्यावेळेस दवाखाना होतं, मेडिसिन होतं, असं काय पैसे राहत नाही. तर मित्रांनो पैसे जात असतात. पैसाही पाहुणा आहे, यायला त्याला एक वाट आहे, जायला 10 वाट आहे त्या. आणि कसं आहे, मी पण मित्रांनो भरपूर असं रेनात बुडलेलो आहे. मी काय तुम्हाला असा पण अकाउंट नंबर माझा दिला नव्हता की माझ्या अकाउंटमध्ये पैसे द्या म्हणून. तर कारण की राहिला विषय माझ्या अकाउंटचा, तर माझ्या अकाउंटमध्ये समजा मायनस गेलेला आहे. तर कशाला गेलेला आहे तर हप्ता बाउन्स झालेला आहे. तर हां, ते गाडीचा हप्ता बाउन्स झालेला आहे, माझा पण हप्ता बाउन्स झालेला होता, त्यामुळे ते तर अकाउंट मायनसमध्ये जाय. तर तुम्हाला सांगतो, पिंकीचं अकाउंट दिलं होतं मी, पिंकीच्या अकाउंटवरच मी ते घेत होतो पैसे. तर कसं आहे मित्रांनो, आता बोलणाराचं काय तोंड धरा येतं आहे का? आता ते काय आपल्या जवळ आहे का? मग ते करते ती कमेंट, त्यांना वाटते चेष्टा मस्करी, पण ज्या ज्या वेळ आहे त्यालाच माहीत असते.
कुठली वेळ आहे, कुठला टायमिंग आहे. इथं काय मी काय मित्रांनो फिरायला आलो नाही किंवा आयुष करायला आलो नाही. आणि तसं जर असतं तर मग इथनं हल्लो असतो की मी. इथं एका जागेवर बसलो म्हणजे मित्रांनो नुसता विचार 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 करून भरपूर असं डोकं गरम होतं आहे. कारण की मी तर भरपूर असं रिणात अडकलेलो आहे. माझा इथं कामधंदा बी बंद आहे आणि सर्वच बंद आहे. जी ती ज्याच्या त्याच्या पद्धतीनं आहे. पण माझा परपंच कुठं आहे? समजा दवाखान्यातच आहे. कुठं आहे माझं घरदार तिकडं, मी इकडं. आणि राहिला विषय शहाणा सुरत बी इथं माणूस लागतंय. शहाणा सुरत कसं लागतंय की इथं पळणारं लागतंय, लिहायला वाचा येत आहे आपल्याला म्हणून एक ठीक आहे, म्हणजे आपण कुठं कुठं जाऊन समजा बघू शकतो या. राहिला विषय त्या फाईलचा, तर ती फाईल मी त्या दिवशी मंजूर केली होती, तर वर्क हेल्पलाईन नंबरला फोन करून ती पण मंजूर केलेली आहे. त्यांनी 3-3 वेळा त्यांच्याकडून फाईल रिजेक्ट झाली. हां, आता करायचा तेवढा तर प्रयत्न मित्रांनो चालूच आहे आपला. एवढं एवढंसं लेकरं घेऊन मित्रांनो आलोय मी सुद्धा. 4 महिन्याचं 7-8 दिवस ती पिंकी राहिली, हे राहिलं. कशाला आलोय? आईसाठीच आलोय ना आम्ही. जर आम्हाला जर जमीन जुमला असता, बागायतदार आम्ही जर असतो, कशाला तुम्हाला भीक मागायची मला पाळी आली असती. पण मला सांगा फक्त आता माझं एक चुकतंय का? मी इतक्या लांब आहे, माझं इथं आहे काय? आता काय काहींचं म्हणणं आहे की दाजींसंग कामाला जा, हे जा. तसे तर माझे काव पण मी कामाला कधी लाजलोच नाही, कुठं मी काम करायची माझी तयारी आहे. पण वेळेला आता काय काय जण काय म्हणते ते की तुला गाडी महत्त्वाची आहे, काय महत्त्वाची आहे. आई महत्त्वाची न जर असती गाडीचं तर गाडी तिकडं खोललेलीच आहे, त्याचा तर विषय वेगळाच आहे. तर मित्रांनो कसं आहे, आई जर मला महत्त्वाची नसती तर इथं थांबलो असतो का मी? हां, काय थांबायची माझी गरज होती का? कशाला थांबलो इथं? एकाच कपड्यावर एकाच नुसतं बोईला झोपतोय, अंगावर ब्लँकेट घेतोय, कशामुळे घेतोय? हां, काय काय दिवस तर नुसतं जर्किंगच उशाला असतं. कशाला मच्छर चावत इथं पडलो असतो? माझं काय घरदार नव्हतं का मला आयुषमध्ये राहायला? वेळ हे मित्रांनो प्रत्येकावर आहे. आणि मला काय तुमच्याकडून मदत पाहिजे म्हणजे असे काय मला आयुष करायला नाही पाहिजे. तर राहिला विषय वाहन लागणार आहे त्यासाठी पाहिजे. आणि जर तुम्हाला तशी मदत करू वाटले नसेल तर मला उसनं द्या, मी मग तुमचं काम करून देईन फेडून. जसं जसं माझ्यापाशी कामाचं येतील तसं तसं रिप्लाय करेन. फोनपेची तर हिस्ट्री कुठं जात नाही. आता काय काय आपल्या ताईंनी दादांना केलेलं आहे मला मदत, पण तरी मला अपुरी पडते मला अजून अपुरच पडते ती.
एक वडापाव खालाय बघा फक्त इथं. तिथं काय जेवण फक्त पेशंटला आहे. एक एक वडापाववर खातोय, दिवस दिवस काढतोय आणि रात रात. चला मित्रांनो, बघा आता तुम्हीच काय झालंय गाडीचं ते काय नाही.